आमची सरकारकडे हीच मागणी आहे की एका धनगर समाजाच्या तरुणाची हत्या झालेली आहे. आज 3-4 दिवस झालेले आहेत. यातले अर्धे आरोपी अटक झालेले आहेत, अर्धे आरोपी अजून मोकाट आहेत. त्या आरोपींना अटक झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे आणि ह्या सामूहिक सर्वांनी एकत्रित मिळून पद्धतशीर कट रचून या मुलाची हत्या केलेली आहे. आणि जात प्रतिष्ठेपायी ऑनर किलिंग असं म्हणावं लागेल. जात प्रतिष्ठेपायी इथं आम्ही देश स्वतंत्र झाल्यापासून आणि त्याच्या अगोदरपासून इथं जात वास्तव कमी व्हावं, जातीमधली तेढ कमी व्हावी म्हणून इथं सर्व गोष्टी घडत असताना कायदा हातात घेऊन ऑनर किलिंग हा या माऊली सोट यांच्या संदर्भात झालेला आहे. या गुन्हेगाराला, या गुन्हेगाराची पार्श्वभूमी, या गुन्हेगाराचा फोटो, याच्या हातामधली पिस्टन, याच्यावरचे अनेक गुन्हे, याच्या घरामध्ये हत्यारं आहेत. हा सराईत गुन्हेगार आहे, रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. या आरोपीला आणि त्या सर्व आरोपींना एकत्रित मोक्काखाली यांच्यावरती कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
तिच्या वातावरणाखाली राहणार नाही याच्याबद्दल मी अश्युअर करतो सर्वांना. आणि त्या गावामध्ये कुणाचीही दादागिरी चालणार नाही, बाकीच्या गोष्टी चालणार नाहीत. त्यासाठी पोलीस प्रशासन आहे आणि पोलीस प्रशासन सक्त असेल याबाबत तुम्हाला अश्युअर करतो.
आणि